जेतवन बुद्ध विहार माहूरकुडा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा अर्जुनी मोरगावच्या वतीने दहा दिवसीय महिला धम्म संस्कार शिबिराचे आयोजन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अर्जुनी मोरगाव तालुका प्रतिनिधी लक्ष्मीकांत हटवार यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील माहूरकुडा येथे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला जेतवन बुद्धविहार माहूरकुडा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा अर्जुनी मोरगाव जिल्हा गोंदियाच्या वतीने दहा दिवसीय महिला धम्म संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आयुष्यमती केवेशेताई मेश्राम, केंद्रीय शिक्षिका राज्य संघटक, आर के जांभूळकर अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा शाखा अर्जुनी मोरगाव, सोमदासजी गणवीर, श्रीकांतजी लोणारे, रमेशजी भो भैसारे, संजीवनी संजीवजी लोणारे, अशोकजी डोंगरे, हिरालालजी कोटांगले, मारुतीजी बडोले, त्रिशरणजी शहारे, रोशनजी सांगोळे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. महिला धम्म संस्कार शिबिराच्या माध्यमातून शांतीचे प्रतीक करुणा सागर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रज्ञा, शील, करुणा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे बौद्ध धम्माची दीक्षा देऊन बौद्ध धर्माचे पंचशील अवगत करून दिले आहे त्यांचा आपल्याला योग्यरित्या अंगीकार करण्यास आयुष्यमती केवेशेताई केंद्रीय शिक्षिका यांनी संबोधित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदूजी शहारे यांनी केले तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजयजी शहारे यांनी केले. आभार प्रदर्शन राईबाई शहारे यांनी केले. शिबिराला प्रामुख्याने लाभलेल्या उपासिका शीलाताई शहारे, दीक्षा भैसारे, सुजाता हुमणे, सारिका शहारे, भारतीय भारती डोंगरे, प्रणाली शहारे, हर्षा डोंगरे, वर्षा डोंगरे, माया शहारे, बबिता वासनिक, अनामिका शहारे आणि जेतवन बुद्धविहार येथील सर्व उपासक उपासिका उपस्थित होते. बौद्ध धम्माचा प्रसार, संविधानाचे संरक्षण आणि बौद्ध बांधवांची एकता या धम्म संस्कार शिबिराच्या माध्यमातून निदर्शनास आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
त्यागमूर्ती Ramai, Buddhist society of इंडियाचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे निर्माते, बौद्धाचार्याचे जनक कालवस भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकवीस वर्षाच्या धम्मकार्याला, त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन. संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या पंचेचाळीस वर्षाच्या धम्मकार्याला, त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला त्रिवार अभिवादन करते. इथे उपस्थित आजच्या या धम्म उपासक उपासिका प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटनीय कार्यक्रमाच्या अनुषंगाने अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले अर्जुनी मोरगाव तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय जांभोळकर सर, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय मेश्राम सर, जिल्ह्याच्या महिला विभागाच्या कोषाध्यक्ष आदरणीय मेश्राम मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये जे अविरत असं कार्य करत आहेत असे गणवीर सर.